Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
रयत संकुल RAMANANDNAGAR (बुर्ली) येथे कर्मवीर जयंती सोहळ्याचं आयोजन. रयत संकुल रामानंदनगर यांच्या वतीने थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे सदतीसवा जयंती सोहळा सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर येथे संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी माजी प्राचार्य डॉक्टर जे जी जाधव, माजी सचिव व सदस्य जनरल बॉडी रयत शिक्षण संस्था सातारा व महेंद्र लाड, सदस्य महाविद्यालय विकास समिती व उपाध्यक्ष रयत शिक्षण संस्था सातारा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. जे के जाधव, सदस्य महाविद्यालय विकास समिती व मॅनेजिंग काउन्सिल रयत शिक्षण संस्था सातारा अध्यक्षस्थानी असणार आहेत. तसेच आमदार अरुण लाड, सदस्य विधान परिषद महाराष्ट्र राज्य यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाला S S Pirzade, C S Patil, सर्व सदस्य महाविद्यालय विकास समिती, शाळा समिती, शिक्षक, शिक्षकेतर सेवक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी रयत संकुल रामानंदनगर (बुर्ली) आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य professor doctor U V Patil व यू वाय लाड, कार्याध्यक्ष कर्मवीर जयंती सोहळा यांनी दिली.